जे प्रेम देहावर अवलंबून नसतं, ते मृत्यूनंतरही संपत नाही. महादेव आणि पार्वतीची कथा हेच सांगते की खरं प्रेम अमर असतं. एकेकाळी सती ही दक्ष प्रजापतीची कन्या होती. तिचं मन, तिचा श्वास, सगळं काही महादेवांवर अर्पण झालेलं होतं. पण दक्षाला शिव मान्य नव्हते. भस्मधारी, स्मशानवासी योगी आपल्या प्रतिष्ठेला न शोभणारा असा त्यांचा समज होता. दक्षाने मोठा यज्ञ केला. सगळ्या देवांना आमंत्रण दिलं, पण मुद्दाम महादेवांना टाळलं. सतीला हे सहन झालं नाही. ती वडिलांच्या घरी गेली, पण तिथे तिच्या पतीचा अपमान झाला. त्या अपमानाच्या आगीत सतीने देहत्याग केला. ती म्हणाली, ज्या देहातून माझ्या पतीचा अपमान होतो, तो देह मला नको. जेव्हा ही गोष्ट महादेवांना कळली, तेव्हा सृष्टी हादरली. महादेवांनी सतीचं निर्जीव शरीर खांद्यावर घेतलं आणि संपूर्ण ब्रह्मांडात चालू लागले. ते रडत नव्हते, ते प्रेमाचं ओझं वाहत होते. जग अस्थिर झालं तेव्हा विष्णूंनी सुदर्शन चक्रानं सतीचं शरीर विभक्त केलं. जिथे जिथे अवयव पडले, तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. आणि महादेव गहन समाधीत गेले. काळ पुढे सरकला. सतीने पुन्हा जन्म घेतला, हिमालय राजाची कन्या पार्वती म्हणून. लहानपणापासून तिच्या मनात एकच नाव होतं, शंकर. ती शिवलिंगाची पूजा करत असे, फुलं वाहत असे आणि मनाशी ठाम म्हणत असे, हेच माझे स्वामी. पार्वतीने कठोर तपस्या केली. साधी नव्हे तर साधना. आधी फळं, मग पानं आणि शेवटी काहीच नाही. हिमवृष्टी, वादळं, तरी तिचं मन अढळ होतं. महादेवांनी तिची तपस्या लगेच स्वीकारली नाही, कारण शिव भावनेवर नाही, तत्वावर निर्णय घेतात. ते वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात आले आणि म्हणाले, तो शिव स्मशानात राहणारा आहे, तुझ्यासाठी योग्य नाही. पार्वती शांतपणे म्हणाली, ज्याला तुम्ही नाकारता तोच माझा श्वास आहे. ती डगमगली नाही, ती हटली नाही. तेव्हा महादेव प्रकट झाले. ते म्हणाले, देह बदलला पण चेतना तीच आहे. तूच माझी सती आहेस. हा क्षण होता शिव आणि शक्तीच्या एकत्वाचा. शिवपार्वतीचा विवाह झाला. हा विवाह राजेशाही नव्हता, तो तत्वांचा होता. विष्णू बंधू होते. ब्रह्मा पुरोहित, हिमालय कन्यादान करणारा. भूतगण ऋषी, संपूर्ण सृष्टी साक्षी होती. हा मिलनाचा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. ही रात्र अंधाराची नाही, जागराची आहे.
या दिवशी शिव आणि शक्ती एक होतात, आत्मा आणि परमात्मा जवळ येतात. म्हणून महाशिवरात्रीला झोप नाही, जागरण. मागण्या नाही, समर्पण. शब्द नाही, जप.
महादेव सांगतात, प्रेम देहात अडकलेलं नसतं, ते चेतनेत वसतं.
आणि म्हणूनच महादेव आणि पार्वतीचं प्रेम अमर आहे. आजही जेव्हा कुणाचं प्रेम अडचणीत सापडतं, तेव्हा महादेव आठवले जातात. कारण महादेव प्रेम शिकवत नाहीत, ते प्रेम जगतात. सती देह सोडते, पण प्रेम सोडत नाही. पार्वती देहात येते, पण श्रद्धा बदलत नाही. आणि म्हणूनच हे प्रेम काळाच्या पलीकडचं ठरतं. महाशिवरात्री ही केवळ एक रात्र नाही, तो क्षण आहे जिथे अहंकार संपतो आणि समर्पण सुरू होतं. या रात्री महादेवाकडे काही मागू नका, फक्त मन ठेवा, कारण जिथे मन दिलं जातं तिथे महादेव स्वतः उतरतात. आणि जेव्हा शिव उतरतात तेव्हा आयुष्य बदलतं. कारण शिव म्हणजे शेवट नाही, शिव म्हणजे नव्याची सुरुवात.
ॐ नमः शिवाय.